फडणवीस यांच्या सभेतून लोक गेली पळून, रिकाम्या खुर्च्या समोरच त्यांना करावं लागलं भाषण. फडणवीस संतापले. या व्हिडिओने सध्या भारतीय जनता पार्टीची सध्या महाराष्ट्रात पूर्णपणे पोलखोल झाली आहे. नेमका काय होतोय व्हिडिओ व्हायरल, रिकाम्या खुर्च्यांसमोर कसं झालं भाषण, लोकांनी कशी केली टिंगल. मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. आता भारतीय जनता पार्टी सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या खूप धामधुमीला लागली असतानाच आता जनता मात्र त्यांना कसं खाली खेचता येईल या दृष्टीने पाऊल आखत आहे. नवी मुंबईमध्ये एका कोळी महासंघाच्या भवनच्या उद्घाटन प्रसंगी भूमिपूजनाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले असताना या ठिकाणी कोळी बांधवांनी खूप मोठी गर्दी केली होती. परंतु जसे काही फडणवीस आले आणि भाषणाला उठले तसे मात्र तेथील लोकांनी आपल्या खुर्च्या रिकाम्या करायला सुरुवात केली आणि बघता बघता संपूर्ण मंडपच खाली झाल्याचं चित्र आपल्याला पुढे दिसत आहे. पुढे भाषण चालू आणि लोक मात्र खुर्च्या सोडून घरी पळाली. रिकाम्या खुर्च्या समोर हे झालेलं भाषण सध्या भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या जिव्हारी लागल्याचं सध्या दिसत आहे. यामुळे विधानसभेवर याचा खूप मोठा परिणाम होईल का याची देखील संदोपांद सगळीकडे चर्चा सुरू झाल्याची माहिती आहे. मात्र आपण मित्रांनो व्हिडिओ पाहताय की भाजपचा बालेकिल्ला नवी मुंबई असून देखील या ठिकाणी लोक मात्र सभेला फिरकत नाहीत. हे आता तेथील आमदारांचं अपयश की या महायुतीच्या सरकारचं अपयश, आपणास काय वाटतंय? नेमकी ही गर्दी कोणामुळे येत नसेल? फडणवीस उठल्यामुळे ही गर्दी गेली की मुख्यमंत्री शिंदेच्यामुळे ही गर्दी गेली? आपणास काय वाटते मित्रांनो? सरकारमध्ये सध्या या सरकारला लोक कंटाळे आहेत का? जनता कंटाळी आहे का? आपल्या काय भावना आहेत सरकारप्रती? नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात पुन्हा तुम्हाला कोणाचं सरकार पाहिजे याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.